नमस्कार, आपण सप्तचक्र हिलर नावाचा जो काही कोर्स पाहतो आहे याच्यामध्ये आपण जो मुलाधारापासून प्रवास सुरू केला तो आता टप्प्याटप्प्याने सहस्त्रार चक्रापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. सहस्त्रार चक्र जे आपलं व्यक्तिमत्व सांगत असतं, आपला ऑरा कसा आहे किंवा आपल्या शरीरामधली ऊर्जा कशी आहे हे सगळं सांगण्याचं काम कोण करतं तर ते सहस्त्रार चक्र करत असतं. योगी जे असतात ना त्यांना सहस्त्रार चक्र म्हणजे एक पर्वणी असते, कारण की मुलाधारापासून जो प्रवास सुरू केला जातो तर एकेका चक्राला बारा वर्ष ते लोक ध्यान करतात आणि असं करता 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 ते सहस्त्रार चक्रापर्यंत पोहोचतात. आणि जेव्हा सहस्त्रार चक्रापर्यंत ते पोहोचतात तेव्हा त्यांच्या शरीरामध्ये अशा काही घडामोडी सुरू होतात की त्यालाच एक नाव आहे आणि ते म्हणजे कुंडलिनी जागृती. आपण अलीकडे कुंडलिनी जागृती सहज कानावर शब्द पडतात आपल्या, असं पाहिलं जातं किंवा ॲड देखील आपण वाचतो की अर्ध्या तासामध्ये कुंडलिनी जागृत करा, असं अजिबात होत नाही. कुंडलिनी जागृत करणं ही वर्षानुवर्षाची, मी तर म्हणेल की जन्मोनजन्मीची तपश्चर्या आहे. कारण की कुंडलिनी जागृत करत असताना जर समजा तुमची साधना अपूर्ण राहिली तर ती तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये पूर्ण करण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे काही लोक असतात बघा की ज्यांना ताबडतोब ध्यान सारख्या गोष्टी सहज जमतात किंवा त्यांना खूप नॉलेज असतं. काही काही मुलं असतात त्यांना लहानपणापासूनच एक वाटत असतं की आपण मेडिटेशन करावं, आपण ध्यान करावं, ही लोकं आध्यात्मिक असतात. निश्चितपणे समजून जायचं का गेल्या जन्माची जी काही साधना आहे ती साधना यांची ह्या जन्मामध्ये देखील यांना आता ही प्रोत्साहित करते आहे, यांना ती मदत करते आहे. त्यामुळे सहस्त्रार चक्र जे आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आपण जो काही विचार करतो, आपण जे काही वावरतो, आपण जे काही समाजामध्ये वावरत असताना जे काही घडामोडी घडतात या सगळ्यांचं प्रतिबिंब जे आहे ते आपल्या सहस्त्रार चक्रावरती पडत असतं. कारण की आपल्या शरीरातली निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी आणि या विश्वातली जी काही सकारात्मकता आहे ती येण्यासाठी एकमेव माध्यम आहे आणि ते म्हणजे आपलं सहस्त्रार चक्र. सहस्त्रार चक्राचा रंग जो आहे हा जांभळा किंवा काही ठिकाणी सोनेरी देखील सांगितला गेलेला आहे. सहस्त्रार चक्र एकदा जागृत झालं की त्याला कुंडलिनी जागृती असं म्हणतात. कुंडलिनी जागृती ह्या विषयावरती आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. जर तुम्हाला अजून काही त्याविषयी माहिती हवी असेल किंवा तुम्हाला काही सांगायचं असेल तर नक्की सांगा, कारण त्याविषयी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत जो की आपल्या आजच्या युगानुसार कशा प्रकारे कुंडलिनीचा विचार केला जातो याविषयी असणार आहे. तर सहस्त्रार चक्र जे आहे हे हजारो पाकळ्या असणारं एक चक्र आहे. त्याचा आकार जो आहे एखाद्या राजाच्या मस्तकावरती जसा मुकुट असतो तसा त्या मुकुटासारखा या सहस्रार चक्राचा जो काही सिम्बॉल सांगितलं गेलं ते आहे. त्याचबरोबर सहस्त्रार चक्राचं इंग्रजी नाव जे आहे ते देखील क्राऊन प्लेक्सिस असंच आहे, म्हणजे मुकुट चक्र एका अर्थाने. तर हे सहस्त्रार चक्र जागृत करण्यासाठी किंवा सहस्त्रार चक्रापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला मूलाधाराची गरज किंवा मूलाधाराचं चक्राचं ध्यान आपल्याला करावंच लागतं, त्याशिवाय आपण तिथे पोहोचत नाही. बऱ्याच वेळेला असं लोक आम्हाला विचारतात जेव्हा काही सेशन्स असतात किंवा कमेंट करून की डायरेक्ट सहस्त्रार चक्र ध्यान केलं चालतं का, तर नाही चालत. कारण की आपल्याला जर दहा पंधरा मजल्याची बिल्डिंग उभारायची असेल त्यानंतर मग आपण सहस्त्रार चक्रापर्यंत पोहोचत असतो. सहस्त्रार चक्र काय आहे हे आधी आपण पाहूया. सहस्त्रार चक्र हे आपल्या शरीरातील सर्वात वरचे म्हणजे सातवे चक्र आहे. हे चक्र अध्यात्माचे शिखर समजले जाते. हे चक्र जगाचे व स्वतःचे संपूर्ण भान ठेवून बुद्धी व परमात्म्याच्या आध्यात्मिक एकतेचे प्रतिनिधित्व करते. हे चक्र डोक्यावर कपाळाच्या वरच्या बाजूने चार बोटाच्या अंतरावरती, म्हणजेच ज्या ठिकाणी लहान मुलांची टाळू असते त्याच्या मध्यरेषेत स्थिर आहे. हे चक्र मुख्यतः मेंदू व त्वचेशी संबंधित असते. या चक्रात पिनाईल नावाची ग्रंथी असते जी मेलेटोनिन नावाचे हार्मोन स्त्रवते. या ग्रंथीला झोपेची नैसर्गिक गोळी असे म्हणतात. हे चक्र जर व्यवस्थित कार्यरत नसेल तर अशा व्यक्तींना भावनिक अथवा मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. निद्रानाश, डोकेदुखी, अकाली वार्धक्य, नैराश्य, मज्जासंस्थेशी संबंधित आजार, अर्धांगवायू इत्यादी आजार संभवतात. काही वेळेला माणसाला वेड्यासारखे विचार येतात. असे लोक हे सतत भूतकाळात वावरतात, नाहीतर अनावश्यक भविष्याची चिंता करत बसतात. त्यावेळेस या चक्राचे मेडिटेशन केल्यानंतर या समस्या निघून जातात. हे चक्र सक्रिय करण्यासाठी डोक्याच्या वरील भागात लक्ष केंद्रित करून जांभळ्या रंगाची कल्पना करत ओम या मंत्राचा उच्चार करावा, जेणेकरून हे चक्र व्यवस्थित कार्यरत होईल. असे हे सहस्रार चक्र. तर असं हे आपल्या शरीरामधलं अतिशय महत्त्वाचं आणि तितकंच प्रभावी सहस्त्रार चक्र. हे सहस्त्रार चक्र जे आहे ना, याला आपण जर व्यवस्थितपणे याचं ॲक्टिव्ह केलं किंवा याचं मेडिटेशन केलं तर आपल्याला याच्या माध्यमातून अनेक समस्या सुटत असतात. काही लोक विनाकारण चिंतेमध्ये असतात, काही लोकांना डिप्रेशन असतं, काही लोकांना अतिरिक्त ताण असतो, त्यामुळे झोप येत नाही. तर सहस्त्रार चक्राचं ध्यान व्यवस्थित केल्यामुळे छान झोप लागते, आपली स्ट्रेस लेवल जी आहे ती कमी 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 होत जाते. मला देखील काही महिन्यांपूर्वी एक त्रास होत होता एका गोष्टीचा, तर सहस्त्रार चक्र मी ध्यान जेव्हा केलं तेव्हा मी त्या ताणातून थोडा रिलीफ झालो आणि त्यानंतर माझं जीवन जे आहे ते सुरळीत झालेलं आहे. काहीतरी त्याविषयी पण तुम्हाला मी सांगणार आहेच. त्याचबरोबर तुम्ही अनेक कमेंट ज्या करता आहात, अनेकांनी प्रॅक्टिसला सुरुवात केलेली आहे, काही लोक अगोदरपासून ह्या मेडिटेशनची प्रॅक्टिस करत आहेत. मी एक सांगतो की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी खूप जास्त मदत करणाऱ्या असतात आणि याच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप छान घडत असतं, डेव्हलप होत असतं आणि हळूहळू हळू आपण एका चांगल्या गोष्टीची सुरुवात केली आहे याचा आनंद होतो आणि आपण त्या स्थानापर्यंत नक्की पोहोचलेलो असतो. तर आत्ता प्रॅक्टिस होत नाही आहे, जमत नाही आहे किंवा काही लोकांना असं वाटतं की डोळे बंद केल्यानंतर आपण सांगतो की या ठिकाणी या रंगाचं फूल आहे ते इमॅजिन करा, ते नाही जमत तर अजिबात काळजी तुम्ही करू नका. आज जमणार नाही, उद्या जमणार नाही, एक महिने जमणार नाही, एक वर्षाने नक्की जमेल. त्यामुळे आपल्या हातात ज्या काही गोष्टी आहेत तेवढ्या आपल्याला करायच्या आहेत आणि ती गोष्ट म्हणजे की आपल्याला रेग्युलर प्रॅक्टिस करायची आहे. आत्ता आपण सहस्त्रार चक्र याचं मेडिटेशन कसं करायचं ते पाहणार आहोत. सहस्त्रार चक्राचा मंत्र जो आहे तो ओम आहे. त्यामुळे सहस्त्रार चक्र मेडिटेशन करण्यापूर्वी तुम्हाला वेगळा ओंकार करण्याची गरज पडत नाही. त्याचबरोबर या चक्राच्या दोन देवता सांगितल्या गेल्या आहे, त्यातली एक देवता आहे ती म्हणजे गुरु किंवा योगी आणि दुसरी देवता आहे ती सर्वांनाच आवडणारी, सर्वांनाच भावणारी आणि ती आहे शिवशक्ती. म्हणजे शंकर आणि पार्वती ही अर्ध नारी नटेश्वर ज्याला म्हणतो ना आपण, ही याची देवता आहे. त्यामुळे कुंडलिनी जी आहे ही शक्ती आहे आणि सहस्त्रार चक्र जे आहे तो शिव आहे. शक्तीला शिवापर्यंत पोहोचण्यासाठी, पार्वतीला शिवापर्यंत पोहोचण्यासाठी जे काही मेहनत असते ती मेहनत म्हणजे मूलाधार ते सहस्रार चक्रापर्यंतचा प्रवास आहे असं सांगितलं गेलेलं आहे. त्या ठिकाणी शिवाचं आणि शक्तीचं मिलन होत असतं. मिलन होतं म्हणजे काय होतं का शिवाची आणि शक्ती जी आहे या दोघांची शक्ती आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते आणि त्याच्या माध्यमातून आपलं जे व्यक्तिमत्व जे आहे ते घडत जात असतं. कारण की शंकर भगवंत असे आहेत की त्यांना प्रसन्न केल्याशिवाय आपण योग साधनेच्या कुठल्याही मार्गावरती आपण चालू शकत नाही आणि ते चालण्यासाठी आपल्याला मदत कोण करते तर ती शक्ती करते, म्हणजे पार्वती करत असते. आणि त्याचबरोबर गुरु किंवा योगी सांगितलं आहे, याचा अर्थ काय की गुरुचं मार्गदर्शन असल्याशिवाय किंवा चांगली पुस्तकं, चांगलं मार्गदर्शन आपल्याला मिळाल्याशिवाय आपण ही साधना पूर्ण करू शकत नाही. तिथपर्यंत पोहोचायचं जर असेल तर आपल्याला हळूहळू हळू एक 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 टप्पा ओलांडत तिथपर्यंत पोहोचायचं असतं आणि तिथे पोहोचल्यानंतर आपल्याला जाणवतं की याच ठिकाणी खरा परमानंद आहे, याच ठिकाणी सच्चित आनंद आहे, ज्याला आपण सच्चिदानंद म्हणतो तो आनंद.
आत्ता आपण करणार आहोत सहस्त्रार चक्राची साधना मेडिटेशन. हात नेहमीप्रमाणे असे घ्यायचे, हात मांडीवर ठेवायचे आहेत, डोळे बंद करायचे आहे. आता आपलं संपूर्ण लक्ष जे आहे ते इथे लहान मुलांची टाळू ज्या ठिकाणी असते ना, नरम भाग, त्या ठिकाणी केंद्रित करायचा आहे. आपल्या डोक्यावरती हजारो पाकळ्या असणारं एक मुकुटासारखं चक्र जांभळ्या रंगाचं फिरतं आहे किंवा सोनेरी रंगाचं फिरतं आहे असं इमॅजिन करायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. ओ परत दीर्घ श्वास घ्या. ओ परत दीर्घ श्वास. ओ श्वास सोडताना ओम म्हणायचा आहे. ओ शांत बसा. असं इमॅजिन करा की आपल्या शरीरामधली जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे, ती टाळूच्या माध्यमातून बाहेर पडते आहे असं इमॅजिन करायचं आहे. थोडा वेळ शांत बसायचं. नंतर ह्या विश्वामधली जी काही सकारात्मकता आहे ती आपल्या टाळूमधूनच आणि आपल्या तळहातांच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आहे असं इमॅजिन करायचं आहे. डोक्याच्या इथे तुम्हाला थंडगार जाणवेल. जशी जशी प्रॅक्टिस पुढे सरकेल तसं तसं तळहात तुम्हाला थंडगार जाणवतील. भरून घ्या सगळी सकारात्मकता. निर्विकार होऊ दे तुमचं सर्व मन, सर्व विचार निघून जाऊ देत.
एक चेहऱ्यावरती आनंद आणा, एक हास्य आणा की आपण मूलाधारापासून सहस्त्रार चक्रापर्यंत आलेलो आहोत. या ठिकाणी परमात्मा आहे, शिवशक्ती आहे, सच्चिदानंद आहे. आता फक्त स्वतःला एवढंच सांगा, मी निरोगी आहे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. जितकं वेळ शक्य आहे तेवढं शांत बसा. तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की सहस्त्रार चक्र साधना केल्यानंतर बाहेर पडण्याची इच्छा होत नाही. जितका वेळ तुम्ही शांत बसू शकाल तेवढं शांत बसा आणि फील घ्या. त्यानंतर तळहाताला तळहात घासायचे, डोळ्यावर फिरवायचे, थोडा वेळ तळहातांकडे पाहायचं आहे. खूप छान वाटतं, इतकं रिलीफ, इतकं रिलॅक्स, इतकं शांत वाटतं ना की आपण काहीतरी मिळवलेलं आहे. मी पण जेव्हा मूलाधारापासून चक्रापासून जेव्हा सुरुवात केली होती, मला वाटलं नव्हतं मी तिथपर्यंत पोहोचेल म्हणून, पण बरेच वर्ष मध्ये गेले आणि रेग्युलर प्रॅक्टिस ठेवल्यानंतर तिथपर्यंत पोहोचण्याचं भाग्य मला मिळालं. देवांचे आशीर्वाद आहेच, आईवडिलांचे आशीर्वाद आहे, आपली काहीतरी पूर्वपुण्याई आहे म्हणून आपण तिथपर्यंत पोहोचतो. साखर कशी लागते, गूळ कसा लागतो हे वर्णन करून नाही सांगतायत, ते खावं लागतं. तसं सहस्रार चक्रापर्यंत पोहोचल्यावर तिथला अनुभव काय आहे ते पुस्तकात वाचून किंवा मी तुम्हाला सांगून हे नाही समजत, त्याचा अनुभव तुम्ही घ्या. माझ्या गुरूंनी मला हेच सांगितलं होतं की अनुभव घे बस, आणि मी अनुभव घेत गेलो, घेत गेलो, घेत गेलो, घेत गेलो. आजही तुमच्याशी बोलताना अंगावर शहारे आलेले आहेत माझ्या, आजही, आत्ताही. एक वेगळा आनंद आहे, एक वेगळं विश्व आहे जिथे आपल्या स्वतःला डेव्हलप करण्यासाठी प्रचंड वाव आहे. बाकी इतर दिवशी आपण आपले घरची लोकं, आपले मित्रपरिवार, नातेवाईक, आपला जॉब, पैसा, गाडी, बंगला यामध्ये अडकलेलोच असतो.
चोवीस तासापैकी फक्त पंधरा मिनटं स्वतःसाठी काढायचे आणि हे पंधरा मिनटं तुम्हाला चोवीस तास रिफ्रेश ठेवणार आहे. आणि एकदा हळूहळू प्रॅक्टिस तुमची झाली का तुम्ही पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास तुम्ही काढू शकणार आहात. आणि मग बघा की चमत्कार घडतो की नाही. चमत्कार घडतो, नक्की घडतो. पण हा चमत्कार जो असतो हा कुठलीही जादू नाही आहे ही, किंवा हा चमत्कार जो आहे हा कुठल्याही प्रकारचं असं अंधश्रद्धा, ब्लॅक मॅजिक नाही आहे. तर आपल्या पूर्वजांनी, आपल्या मानवांनी ते निर्माण केलं किंवा शोधलेलं जे देवाने आपल्याला दिलेलं आहे ते शुद्ध विज्ञान आहे. म्हणून आपण गणपती बाप्पाला देखील काय म्हणतो, तो मग ज्ञानमयो विज्ञानमयोसी, तू ज्ञानासहित विज्ञान आहेस. तसं आपल्या शरीरामध्ये असणारे सप्तचक्र हे विज्ञान आहे. अनेक लोक भेटतात, आम्हाला करायचंय काहीतरी सांगा, झटपट काय होईल का सांगा. अजिबात होणार नाही, हळूहळू होईल. काही लोकांना एक महिना लागेल, काही लोकांना एक वर्ष लागेल, पण हळूहळू हळू नक्की प्रत्येकाची प्रगती होत राहणार आहे. तर आत्ता आपण सहस्रार चक्रापर्यंत पोहोचलो. पुढचे काही व्हिडिओ असणार, एक एक पाच सहा व्हिडिओ, ते ध्यानाविषयी आपण अजून माहिती पाहणार आहोत. आणि त्यानंतर मग तुम्हाला काही प्रश्न दिले जातील, त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला द्यायचे, टिकमार्क करायचं आहे. तुम्ही ध्यान कसं करता याचा छोटासा व्हिडिओ पाच मिनिटाचा, सहा मिनिटाचा करून आम्हाला पाठवायचा आहे. त्यावेळेला तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर दिला जाईल. आणि त्यानंतर मग तुम्हाला खूप छान, खूप सुंदर पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी जमणार आहेत. आणि एकदा जमायला लागल्या की त्यानंतर आम्ही सप्तचक्र हिलर जो काही आपला कोर्स आहे याचं सर्टिफिकेट, याचं प्रमाणपत्र आम्ही तुम्हाला देणार आहोत. याच दरम्यान आपण सप्तचक्र ध्यान करत असताना त्याचा जो काही परिणाम आहे किंवा त्याची जी काही थेरपी आहे ती दुसऱ्यांना कसं तुम्ही ट्रीट करू शकता, कसं बरं करू शकता, हे देखील आपण सांगणार आहोतच. तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या वर्षामध्ये आपल्याला एक संकल्प करायचा आहे की आपलं मन, आपलं बुद्धी, आपलं शरीर हे निरोगी ठेवायचं आहे आणि आपल्याबरोबरच आपल्या घरातल्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांना एक पॉझिटिव्हिटी द्यायची आहे. तुम्ही जेव्हा घरामध्ये ध्यान करताना त्यावेळेला आपलं घर, आपली वास्तू जी आहे ती आपोआप ही पॉझिटिव्ह बनत असते, त्याचा ऑरा खूप छान बनत असतो. ऑराविषयी एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत, तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आत्ता या ठिकाणी थांबतो. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि त्याचबरोबर आपला व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक शेअर करा, कारण ज्ञान जे आहे ते दिल्याने वाढत असतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम.
धन्यवाद.